Rohit pawar baramti च्या पवार कुटुंबातील तिसऱ्या पिढीतील तरुण चेहरा. दोन हजार एकोणीस मध्ये दुष्काळी karjat Jamkhed सारख्या मतदारसंघातून भाजपच्या तत्कालीन मंत्र्यांना आव्हान देतात आणि आमदार होतात. आपल्या पहिल्याच टर्ममध्ये रोहित पवारांनी राज्याच्या राजकारणात आपला एक बेस तयार केलाय. राष्ट्रवादीच्या फुटीत शरद पवारांसोबत राहिल्यानं आणि नंतर शरद पवारांच्या पाठीशी सावलीसारख्या राहिलेल्या रोहित दादांनी तुतारीच्या राष्ट्रवादीचा पॉलिटिकल बेस भरून काढलाय. पण प्रदेशाध्यक्षपद, मुख्यमंत्रीपद डोळ्यासमोर ठेवून राजकारण करणारे Rohit pawar कर्जत जामखेडचे आमदार होतील का? ram shinde सोबत त्यांना आव्हान देण्याचं आणखी कोण काम करतंय? दोन हजार चोवीसचा आमदार कोण? याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. Ahamadnagar जिल्हा हा तसा काँग्रेस आणि राष्ट्रवादी नेत्यांचा बालेकिल्ला, पण karjat Jamkhed मतदारसंघात याच्या उलट चित्र राहिलं. या मतदारसंघातून सलग पाच वेळा भाजप आमदार निवडून आले. त्यात सुरुवातीला तीन टर्म सदाशिव लोखंडे आमदार होते. दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ खुला झाल्यानंतर इथून पक्षाने भाजपसाठी झटणाऱ्या आणि अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज असलेल्या ram shinde यांना तिकीट दिलं. खरं तर त्या निवडणुकीत इच्छुकांची संख्या मोठी होती, त्यामुळे शिंदे यांच्या उमेदवारीला विरोधही झाला. स्वतः गोपीनाथ मुंडे यांनी ram shinde यांची उमेदवारी लावून धरली. आघाडीमध्ये हा मतदारसंघ काँग्रेसला गेला. काँग्रेसकडून कर्जतचे बापूसाहेब देशमुख हे रिंगणात होते. या मतदारसंघात त्यावेळी तीन तगडे अपक्ष उमेदवार रिंगणात होते आणि तिघेही मराठा उमेदवार होते. त्यावेळी मधुकर राळेभात यांना अठ्ठावीस हजार पाचशे आठ मते मिळाली, तर आत्ताचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांना अठरा हजार नऊशे चार मते मिळाली. प्रवीण घुले पाटलांनी सतरा हजार मतं घेतली. मराठा मत विभागल्याने धनगर, ओबीसी आणि भाजपच्या मतावर ram shinde विजयी झाले. दोन हजार चौदा मध्ये युती आणि आघाडीने स्वतंत्र नशीब आजमावलं. भाजपकडून पुन्हा ram shinde यांना तिकीट देण्यात आलं, तेव्हा सदोतीस हजारांवर अधिक मताधिक्याने ते विजयी झाले. राम शिंदेंना चौऱ्याऐंशी हजार मतं मिळाली, तर राष्ट्रवादीचे राजेंद्र फाळके यांना सेहेचाळीस हजार मतं मिळाली. काँग्रेसच्या किरण पाटील यांना फक्त नऊ हजार मतावरच समाधान मानावे लागले. यानंतर सलग दुसऱ्यांदा निवडून आलेले आणि देवेंद्र फडणवीस यांचे खास झालेले ram shinde यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली. राज्यमंत्रीपद, कॅबिनेट मंत्रीपद यामुळे ram shinde यांचं राजकारण सेट झालं होतं. त्यांनी मंत्रिपदाच्या काळात तिथे अनेक कामही केली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीआधी शरद पवारांनी रोहित पवारांवर मोठा डाव खेळला व Rohit pawar karjat Jamkhed मतदारसंघातून तयारी करू लागले.
ram shinde आणि Rohit pawar यांच्यात सरळ लढत झाली. एक अर्थानं मराठा विरुद्ध ओबीसी अशीच लढत झाली. दोन वेळेस मराठा वोट बँक फुटल्याचा फायदा राम शिंदेंना होत होता. पण दोन हजार एकोणीसला Rohit pawar यांनी मोठी फिल्डिंग लावली. त्यावेळी मत विभाजन होईल असा उमेदवारच रिंगणात त्यांनी उतरू दिला नाही. रोहित पवारांना याचा फायदा झाला. त्यांनी तब्बल एक लाख पस्तीस हजार आठशे चोवीस मते घेतली, तर ram shinde यांना ब्याण्णव हजार चारशे सत्याहत्तर मतं मिळाली. अवघ्या वर्षभरात त्यांनी मंत्री असलेल्या राम शिंदेंचा धुवा उडवत मतदारसंघ काबीज केला. नवीन युवा तरुण चेहऱ्याने मंत्री असलेल्या भाजपच्या उमेदवाराचा अक्षरशः धुवा उडवला. ही सल भाजपला होतीच. गत पाच वर्षात ram shinde पराभूत होऊनही मागे हटले नाहीत, तर त्यांना वेळोवेळी पक्षाने वेगवेगळ्या मार्गाने ताकद दिली. ram shinde आणि Rohit pawar यांचा संघर्ष हा ग्रामपंचायत, सेवा संस्था, नगरपालिका, बाजार समितीमध्ये अनेक वेळा दिसून आला. त्यामुळे या निवडणुकांमध्येही काटेकी टक्कर दिसून आली. कुकडीचं आवर्तन, मतदारसंघात एम I D C होण्यावरून दोघांमध्ये संघर्ष सुरूच आहे. त्यामुळे यंदाही येथून आमदार रोहित पवारांविरुद्ध आमदार ram shinde अशी लढत होईल असं दिसत असलं तरी चित्र काहीतरी वेगळंच असेल. कारण आमदार ram shinde व Rohit pawar ही परंपरागत लढत असली तरी ऐनवेळी महायुतीकडून प्रवीण घुले किंवा सचिन घायवळ या नवीन चेहऱ्याला संधी मिळण्याची चर्चा या मतदारसंघात होताना दिसत आहे. महायुतीकडून ram shinde जे नाव सुचवतील किंवा ते स्वतः असतील या शंका नाही, पण महाविकास आघाडीत काँग्रेसने या मतदारसंघावर दावा सांगितलाय. Rohit pawar यांनी baramti मतदारसंघातून लढावं आणि हा मतदारसंघ काँग्रेसला सोडावा, आता अशी स्थानिक काँग्रेस नेते मागणी करू लागलेत. काँग्रेसकडून जिल्हा उपाध्यक्ष कैलास शेवाळे हे रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी त्यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्याकडे मागणी केली. याचबरोबर राधाकृष्ण विखे पाटील यांचे कट्टर समर्थक अंबादास पिसाळ हे भाजपकडून उमेदवारी मागत आहेत. त्यांनी मतदारसंघाचा दौराही सुरू केलाय. ते सध्या जिल्हा बँकेचे संचालक आहेत. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सभापती ते राहिले असल्याने त्यांची ताकद आहे. विखे पिता पुत्र आणि ram shinde यांच्यातील सख्य जग जाहीर आहे. त्यामुळे या निवडणुकीत विखे फॅक्टर महत्वाचा राहील. निवडणुकीत रोहित पवारांना ajit pawar यांनी मोठी साथ दिली होती. कर्जतमध्ये ajit pawar यांच्याशी निगडीत अंबालिका खासगी साखर कारखाना आहे. अजितदादांना मानणारे कार्यकर्ते या मतदारसंघात सक्रिय आहेत. आता ही ताकद भाजपच्या उमेदवाराला मिळू शकणार आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर Rohit pawar यांनी अजित पवारांवर हल्लाबोल करण्याची एकही संधी सोडली नाही. baramti लोकसभा मतदारसंघात अजितदादांना अडचणीत आणण्यासाठी एकही संधी रोहित पवारांनी सोडली नाही. विधानसभेला Rohit pawar यांना झटका देऊन लोकसभेच्या पराभवाचा हिशोब चुकता करायचा हे अजितदादांच्या डोक्यात नक्कीच असणार. परंतु रोहितदादांचे मतदारसंघातील काम पाहता रोहितदादांना हरवणे हे सोपे नक्कीच नाही. त्यामुळे यंदा karjat Jamkhed मतदारसंघातील राजकीय लढाई ही अधिक संघर्षाची असणार आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून Nilesh Lanke यांना मताधिक्य मिळालं. Nilesh Lanke यांना एक लाख चार हजार नऊशे त्रेसष्ट मतं मिळाली, तर सुजय विखे पाटलांना पंच्याण्णव हजार आठशे पस्तीस मतं मिळाली. म्हणजेच लंकेंना नऊ हजाराचं लीड मिळालं. एकूणच ही गणितं बघितल्यास कर्जत जामखेड मतदारसंघात तगडी फाईट होणार हे मात्र नक्की. कर्जत जामखेडचा पुढचा आमदार कोण असेल यावर आपली चर्चा होणारच. तोपर्यंत तुम्हाला हा विषय कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.